नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. माझ्याकडूनही चुका होतात, पंतप्रधान मोदींनी दिली कबुली. परळीत बोगस मतदान, व्हिडिओ शेअर करत जितेंद्र आव्हाडांचा आरोप. पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी केले पंतप्रधानांच्या पुतळ्याचे दहन. आणि नड्डा शहांच्या उपस्थितीत शिर्डीत आज उद्या भाजपचे राज्यस्तरीय अधिवेशन. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. माझ्याकडूनही चुका होतात, मी देव नाही, अशी कबुली पंतप्रधान मोदींनी एका मुलाखतीदरम्यान दिली आहे. या मुलाखतीत पंतप्रधानांनी जगातील युद्ध परिस्थिती, राजकारणातील तरुणांची भूमिका, त्यांच्या पहिल्या आणि दुसऱ्या कार्यकाळातील अनुभव आणि वैयक्तिक विचार यावर चर्चा केली. तरुणांनी महत्वाकांक्षेने नव्हे तर ध्येय घेऊन राजकारणात यावे असे मत देखील यावेळी मोदींनी मांडलंय. पंतप्रधान मोदींनी आमच्या मागण्या मान्य केल्यास मी उपोषण सोडेन. उपोषण करणं हा आपला व्यवसाय किंवा छंद नाही, असा संदेश 46 दिवसांपासून उपोषणाला बसलेले शेतकरी नेते जगजीत सिंह डल्लेवाल यांनी सरकारला दिलाय. संयुक्त किसान मोर्चाने काल देशभर आंदोलन करत केंद्र सरकारच्या निषेधात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुतळ्याचे दहन केले. पिकांना MSP हमीसह 13 मागण्यांसाठी शेतकरी गेल्या 11 महिन्यांपासून आंदोलन करतायत. परळी विधानसभा मतदारसंघात 396 बूथ असून लोकसभा निवडणुकीत गडबडीनंतर उच्च न्यायालयाने 122 बूथ अतिसंवेदनशील असल्याचं म्हटलं होतं. या बूथवर अतिरिक्त सुरक्षा पुरवण्याचे निर्देश असतानाही 201 बूथवर हल्ले झाले तर 101 बूथ बळकावण्यात आले, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. परळीत बोगस मतदान झाल्याचा व्हिडिओ शेअर करत जितेंद्र आव्हाडांनी निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या CCTV कॅमेऱ्यातील फुटेज उघड करावे अशी मागणी केली आहे.
राजाभाऊ देशमुख हे आमचे परळी विधानसभा मतदारसंघातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांचे अधिकृत उमेदवार होते. उमेदवार असल्या कारणाने ते प्रत्येक बूथवर फिरायचे. एकंदर बीडमध्ये 386 बूथ आहेत परळीमध्ये, परळी विधानसभा मतदारसंघ. लोकसभेमध्ये झालेल्या धांदलीनंतर हायकोर्टाने त्याच्यातले 122 बूथ हे अतिसंवेदनशील म्हणून जाहीर केले आणि त्यांना एक्स्ट्रा सुरक्षा प्रोटेक्शन देण्याची व्यवस्था करा असं हायकोर्टाने सांगितलं. कोणी सांगितलं? हायकोर्टाने. म्हणजे जबाबदारी कोणावर आली? जिल्हा प्रशासन म्हणजे कलेक्टर,
पश्चिम बंगालमधील सत्ताधारी पक्ष तृणमूल काँग्रेसमध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी तृणमूल काँग्रेसचे माजी राज्यसभा खासदार शंतनू सेन आणि माजी आमदार अराबुल इस्लाम यांना बाहेरचा रस्ता दाखवलाय. या दोन्ही नेत्यांना पक्षविरोधी कारवायांच्या आरोपाखाली निलंबित करण्यात आले असून तृणमूल काँग्रेसमध्येही सर्व काही आलबेल नसल्याचं बोललं जात आहे. शिवाय तृणमूल काँग्रेस फुटीच्या उंबरठ्यावर असल्याची देखील चर्चा आहे. सत्ताधारी भाजपचे आज आणि उद्या शिर्डीत राज्यस्तरीय अधिवेशन पार पडत असून त्यात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय मंत्री, पक्षाचे मंत्री, खासदार, आमदार, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनाच्या नियोजनाची सूत्रे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखेंकडे असून या अधिवेशनात भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड होण्याची शक्यता आहे. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र.
राजकारणात काहीही होऊ शकते. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत गेले, अजित पवार महायुतीत आले, राजकारणात काहीही होऊ शकतं असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार कधीही सोबत येऊ शकतात असे स्पष्ट संकेत दिले. नागपुरात झालेल्या एका मुलाखतीत फडणवीसांनी राजकीय परिस्थिती तुम्हाला कुठे नेऊन बसवेल याचा काही भरवसा नसतो असं विधान केलंय. कोल्हापुरात गोकुळ दूध संघाच्या वतीनं खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. यावेळी बोलताना लाडकी बहीण योजनेवरून आमदार सतेज पाटलांनी व्यासपीठावरच मंत्री हसन मुश्रीफांना चिमटा काढला. मुश्रीफ साहेब, लाडक्या बहीण योजनेचे 2100 रुपये कधी द्यायचे ते सांगा, मात्र कमी करू नका असे सतेज पाटलांनी म्हटलं. तर या चिमट्याला मंत्री हसन मुश्रीफांनी प्रतिउत्तर देताना एक वेळ विकास कामांना कात्री लावू पण लाडकी बहीण योजना बंद करणार नसल्याचं म्हटलंय.
विधानसभेच्या आता निवडणुका संपलेल्या आहेत, ग्रामपंचायतीच्या आता चालू आहेत किंवा स्थानिक चालू आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आधी तुम्हाला 2100 रुपये मी दिल्याशिवाय राहणार नाही, की ज्यामुळे पुन्हा सगळ्या सत्ता माझ्या लाडक्या भगिनी आम्हाला युतीला देतील. त्यानंतर सगळी योजना, 3 सिलेंडरची योजना आम्ही बंद करणार नाही. मुलींचं उच्च शिक्षण चालू राहील मोफत. महिलांना 50% एसटीमध्ये सवलत चालू आहे. माझ्या लाडक्या भावांना 7.5 हॉर्सपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेला आहे. अशा अनेक कल्पना. आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आहे आपल्याला, 5 वर्षात करायची आहे ना. ते 5 वर्षाचा आमचा जो जाहीरनामा आहे, 5 वर्षाचा जाहीरनामा आहे ना. ठीक आहे, विनोदाचा भाग सोडून त्यांनी विषय काढल्यामुळे आता आमची पहिलीच GR मध्ये अट होती की 2.5 लाख उत्पन्नाच्या वर असेल त्याला महिलेला मिळणार नाही. मग आम्ही केशरी आणि पिवळ्या कार्डा
धुळे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि दिशा यांची संयुक्तिक बैठक खासदार डॉक्टर शोभा बच्चाव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. सर्वच विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होत असलेल्या या बैठकीमध्ये काही अधिकारी मोबाईलमध्ये व्यस्त असल्याचा प्रकार समोर आलाय. जिल्हा परिषद सदस्यांनी यावेळी जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या निकृष्ट कामांचे वाभाडे काढत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. मात्र या बैठकीत मोबाईलमध्ये व्यस्त असलेल्या अधिकाऱ्यांची चर्चा जास्त झाली. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. बारामती तालुक्यात वडगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारींची चोरी करणाऱ्या 6 गुन्हेगारांना वडगाव निंबाळकर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून तब्बल 3,16,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील हळदा ते सोयगाव रस्त्याचे काम वेताळवाडी डोंगरात सुरू असून सदरील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे निदर्शनास आले. मात्र या कामाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष नसून सदरील कामात खडी डांबराचे कमी प्रमाणात वापरून निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. मात्र संबंधित अधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष असल्याचे आढळून आले. साताऱ्यातील पोवई नाक्यावर कासवरून आलेल्या भरधाव कारने दुभाजकाला धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर इतर 3 जण गंभीर जखमी झाले. जखमींना तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून गाडीचा वेग जास्त असल्यामुळे दुभाजकाला गाडी धडकल्यानंतर गाडीने पेट घेतला. यामध्ये गाडीचे मोठे नुकसान झाले. पोलीस आणि अग्निशामक दलाने घटनास्थळी दाखल होत गाडीला लागलेली आग विझवली. वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.